Buldhana शहर पोलीस ठाण्यात स्थापित करण्यात आलेल्या गणरायाचे मोठ्या श्रद्धेने विसर्जन करण्यात आले. मात्र या विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी वारकरी संप्रदाय आणि सुसंस्कृतपणाचे दर्शन घडवल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या बैलगाडीतून गणरायाची मिरवणूक काढत वारकऱ्यांसोबत टाळ मृदुंग घेऊन अतिशय साध्या पद्धतीने ही मिरवणूक काढण्यात आली. याच टाळ मृदुंगावर ठाणेदार रवी राठोड यांच्यासह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगलाच ठेका धरला. बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी गणेश विसर्जन अतिशय शांततेत पार पडले. दरम्यान जिल्ह्यात एकही अनुचित घटना घडलेली नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या नेतृत्वात आणि सूक्ष्म नियोजनामुळे जिल्ह्यात कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नसल्याने जिल्हा पोलीस दलात आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील सर्वच गणेश विसर्जन आटोपल्यानंतर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये स्थापित केलेल्या गणरायाची मोठ्या हर्षोल्लासात आणि अतिशय साध्या पद्धतीने विसर्जन केले.